शिर्डी येथे 3 दिवसीय श्री रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली आहे. या उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी राज्यभरातून शेकडो पालक या शिर्डीत येत असतात. या भाविकांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी मंडप उभारण्यात आले असून श्री साई मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त उत्सवाच्या प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोती व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी पोती, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा घेऊन तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलगळे, प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानच्या मुख्य लेखाधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी मंगला वराडे, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी श्रीरामनवमी उत्सवानिमित्त श्री साई चरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धार्थ सालीमठ यांनी प्रथम अध्याय वाचन करून केला. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त दानशूर साई भक्त श्री व्यंकटा सुब्रमण्यम, बँगलोर, कर्नाटक यांच्या देणगीतून मंदिर व परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Shirdi.
तुला माहिती आहे, मी इथून दोन राऊंड मारले. संतोष मामांनी मला फिरवलं.